चौथ्या टप्प्यातील मतदान उद्या सोमवार दिनांक तेरा मे रोजी पार पडणार असून अशातच आज दुपारी नगर शहराच्या मंगलगट परिसरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे सचिन जाधव यांच्या ऑफिसची देखील तोडफोड करण्यात आली आहे वाहनांची देखील तोडफोड केली गेली सचिन जाधव यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सचिन जाधव यांची भेट घेतली आणि माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की सचिन जाधव हे माझेच नगरसेवक आहेत जे दोषी आहे त्यांच्यावर योग्य ते कारण करण्याचं आश्वासन देखील डॉक्टर विखे यांनी दिलं नाही आता जी घटना घडली ही दुर्दैवी आहे जे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे ते माझेच नगरसेवक आहे नाही की तो विरोधी पक्षाचा आहे किंवा काही षडयंत्र झाले तो माझा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी गेले अनेक पाच वर्ष माझ्यासाठी काम केलं त्यांच्या सगळ्या संघटनेने माझं काम केलं आणि माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या शिवसेनेचा प्रत्येक घटक या जिल्ह्यामध्ये सक्रियतेने माहितीचं काम करतो दर आहे कुठेतरी गैरसमजातून निर्माण झालेल्या वादामधून हा विषय थोडासा पुढं गेला पण आता स्थिती नियंत्रणात आहे मी सचिनशी पण बोललो आहे कधी त्याला म्हणतो काळजी करू नको विश्रांती घे आणि आता जी काही प्रक्रिया आहे जी काही चूक असेल कोणाची तर त्यावर समज शंभर टक्के प्रशासन आहे प्रशासन त्याच्यात योग्य दखल कल कर कारवाई करेल म्हणाला की पाठीशी कारण नाही पण वाद वाढायला नवास ही प्रायोरिटी आहे म्हणून शांतता ठेवणं क्रमप्राप्त विषय आहे त्यामुळं मी नागरिकांना एवढं सांगेन की कुठलाही असा प्रकार नाही जे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे सगळ्यांनी निर्भीडपणे मतदानासाठी बाहेर पडा आणि एक विकसित देशासाठी आणि विकसित नगरसाठी मतदान करा असं माझं बी नम्र आव्हान होतं त्यांनी भाषणामध्ये जे बोलत तेच आम्ही जनतेला त्यांचा चेहरा दाखवतोय आणि घटना घडण्याच्या अवघ्या पाच मिनिटांमध्ये कोणीतरी हजर होतं याचाच अर्थ त्या घटनेची पूर्वकल्पना तर त्यांना नव्हती मला सांगा आज उद्या मतदान आहे एक उमेदवार सतत तालुक्यामध्ये पोलिंगच्या याद्या पोलिंग एजंट्स कोण राहणार याचं नियोजनामध्ये असतो पण एक घटना घडते आणि त्या घटना घडण्याच्या अवघ्या पाच मिनिटांमध्ये सर्व पूर्ण चट्टा घेऊन एक माणूस पोचतो म्हणून माझ्याकडं तरी मनामध्ये शंका आहे की हे पूर्वनियोजित असेल याची पूर्वकल्पना असल्यामुळे या ठिकाणी लगेच ताबडतो बाजार राहून बाईट देणं पण या अहिल्यानगरची जनता सगळं ओळखून आहे ज्या व्यक्तीवर हल्ला झाला तो माझाच व्यक्ती माझाच नगरसेवक आहे तुम्ही त्यालाही विचारून पहा तो बरा झाल्यावर की त्याला माझ्याबद्दल कुठली तक्रार आहे का हा आपसी गैरसमजाजून झालेला वाद याच्यामध्ये कुठलंही राजकीय रंग नाही दोन व्यक्ती जर वादात असली तर त्याचे पक्ष लगेच पक्षाची चर्चा आणि त्या पक्षाची चर्चा करून लगेच महायुतीमध्ये आता हे तालुका अध्यक्ष आहे अजून कुठे गेला बापू कुठे रे पप्पू गेला हे सगळे सगळे माहिती ते आमच्या आमच्यापूर्वी रात्र दिवस हे फार काळे पडले कुणामध्ये पंचायत दिवस काम करू करू असं कुठलंही नाही भावना असतात एक नेत्यावर अशी घटना घडत ते कार्यकर्ते येतात त्यामुळे कुठलाही वाद नाही महायुती एकदम समृद्धपणे काम करते आणि सगळ्यांचं एकच स्वप्न आहे आता नेतमंत्र्यांसाठी सगळेजण करण्यासाठी काम करत आहे त्यामुळे कोणीही राजकारण करू नये पंचेचाळीस दिवसामध्ये जनतेने सगळा पिक्चर पाहून झालेला आहे त्यामुळे इथं कोणी जरी आलं घ्यायला त्याला आता ते मिळणार नाही तुम्ही चेहरे तर पाच झाला आहे तुम्ही आज जे उमेदवार आहेत वेगळे वेगळे कोणाचा चेहरा गंभीर वाटतो कोणाचा चेहरा हसको वाटतो मी एकदम मी मी कुठं फिरतोय काय म्हणजे लोकांना भेटतोय गप्पा मारतोय आमचं मी आज या गोष्टी हसत होतो की पंचेचाळीस दिवस आम्ही प्रचार केला इतकं ऊन होतं ना आज नेमकी एक नऊ दिवस प्रचार अलवढ नाही तर सावली पडली <laughs> <laughs> तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे राजकारण येतं जातं राजकारण एकदा उद्या मतदान संपलं त्याविषयी संपवतो लोक आनंदात राहिले पाहिजे राजकारण घ्यावर नाही जावं की लोक गंभीरतेने फार अटीत करून फार संघर्ष पूर्ण तणाव निर्माण करून लोकांना त्रास व्हावा असा जी बदली केला पाहिजे म्हणून आपण जेवढं शांततेत घेऊ 誰に想像できない。The origin,